Devendra fadnvis इमोशनली नाहीच तर प्रॅक्टिकली विचार करणारी पर्सनॅलिटी, म्हणून जरांगेंच्या विषयात डाऊट राहिला. जे वाटलं तेच घडले. फडणवीस सरसकट आंदोलनात घडलेले गुन्हे मागे घेणार नाहीत. जरांगे फडणवीस अशीच लागून राहील. एकनाथ शिंदे ठेवतात तसा सॉफ्ट कॉर्नर फडणवीस कधीच ठेवत नाहीत. विषय लक्षात घ्या, मराठा आरक्षण हा विषय संपलेला नाही, कारण रिझल्ट कागदोपत्री लागलाय, प्रॅक्टिकली अजून काहीच नाही. मनोज जरांगे पाटलांच्या विषयामध्ये एकनाथ शिंदे यांना फ्रंट मिळाली, मराठा समाजाला आरक्षण मिळाले, त्याचं सगळंच सगळं क्रेडिट एकनाथ शिंदेंना गेलंय. पण देवेंद्र फडणवीस इतकं महान नेतृत्वही नाही की आपल्या ताटातलं सगळंच्या सगळं अन्न दुसऱ्याच्या ताटात गेलंय आणि शिवाय ते अन्न बनवणाराही दुसराच होता असं समजलेलं असताना सुद्धा उदारतेची भूमिका घेऊन ते ताट जसंच्या तसं दुसऱ्याच्या समोर सरकवतील देवेंद्र फडणवीस, म्हणून त्यांना ओळखलं जातंय. देवेंद्र फडणवीस इमोशनली नाही तर प्रॅक्टिकली विचार करतात आणि म्हणूनच 100% राजकारणी म्हणून देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा आहे. आता इथेही हेच घडलंय की एकीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतायत मराठा समाजाच्या सगळ्याच्या सगळ्या मागण्या सरकारने मान्य केल्यात, दुसरीकडे ज्यांनी ह्या मागण्या मान्य केलंय ते सरकार म्हणतंय जसं जरांगे म्हणतात तसंच आहे, परंतु तसं नाही सुद्धा. आम्ही आंदोलनातील गुन्हे तर मागे घेणार, पण कोणते? जे आंतरवाली ठिकाणी घडलेले आहेत ते, आणि छोटे मोठे पण काही जाळपोळीच्या घटना घडल्या, जिथे बसेस जाळपोळीच्या घटना घडल्यात, जिथे सौम्य स्वरूपाचे गुन्हे घडलेत तेच मागे घेतले जाणार आहेत. जे अधिकच तीव्र गुन्हे आहेत ते मागे घेतले जाणार नाहीत. मग आता मनोज जरांगे पाटील म्हणतात सरसकट मागे घेतले जाणार, पण फडणवीस म्हणतात नाही, तसं होणार नाही. एकंदरीत काय तर मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांची अशीच लागून राहणार आहे. एकंदरीत सगळ्या आरक्षणाचं क्रेडिट एकनाथ शिंदेंना गेले. या आरक्षणाच्या प्रोसेसमध्ये देवेंद्र फडणवीस यांची इमेज मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर डॅमेज करण्यात आली. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी इतक्यांदा मनोज जरांगेंनी तगादा लावून सुद्धा उपोषणस्थळी फडणवीसही गेले नाहीत आणि ajit pawar ही गेले नाहीत. तिथून देवेंद्र फडणवीस यांचा इगो पॉईंट किती स्ट्रॉंग आहे हे सुद्धा दिसून आले. दुसरीकडे ओबीसींच्या आरक्षणाला आपण धक्का लागू देणार नाहीत, ओबीसींच्या बाजूने नेहमीच सॉफ्ट कॉर्नर दाखवण्याची भूमिका जी आहे ती देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. आता मराठा आरक्षणात झालेल्या निर्णयामुळे ओबीसींच्या तोंडासमोरच देवेंद्र फडणवीस पडलेत असंच झाले. आणि या सगळ्या घडामोडी बघितल्या तर देवेंद्र फडणवीस योग्य त्या ठिकाणी योग्य तो डाव टाकतीलच, पण मनोज जरांगेंची ताकद कितीही समोर मोठी असली तरी फडणवीस झुकणार नाहीत असंच दिसून येत आहे. आणि या सगळ्या राड्यावरती प्रतिक्रिया म्हणून मनोज जरांगे पाटलांनी सगळ्यात सोपं सोल्युशन सांगितलंय. सोल्युशन काय? जर गुन्हे मागे घेणार नाहीत तर मग आंदोलन सुद्धा असंच सुरू राहणार. अजून आंतरवालीही तिथेच आहे, मुंबईही तिथेच आहे, माझे मराठा समाजातील लोकही तिथंच आहेत. मग काय, आंदोलन करा, उपोषण करा, शांततेच्याच मार्गाने युद्ध फत्ते करा. आज जरांगे थांबला म्हणून जरांगे सोबत सगळं पब्लिकही थांबले. उद्या जर जरांगे म्हटले की नाही मला चालायचंय तर पुन्हा तेवढ्या समाज जो आहे तो जरांगेंसोबत उभा राहणार आहे. एवढंच काय आहे, तो धमकी वजा इशारा जो आहे तो मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांना दिले.
एकंदरीत काय तर इलेक्शनपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांची अशीच लागून राहणार. पण या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट आणखी स्पष्ट होते की मराठा आरक्षणासंदर्भात जेवढे काही प्रश्न होते ते फक्त आणि फक्त कागदोपत्री मार्गी लागलेत. अजून प्रॅक्टिकली त्याचा रिझल्ट आलेला नाही. त्यामुळे अजून विजयी सभेसाठी वेळच आहे आणि मराठ्यांनी सुद्धा गाफील राहण्यामध्ये अर्थ नाही. अजूनही युद्ध पूर्णतः जिंकलं गेलेलं नाही. याबाबत तुमचं काय मत आहे, कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.